दरवाढ म्हणजे खरेदीची दरवाढ आम्ही आता केलेली आहे. एकवीस तारखेपासून खरेदीची वाढ केलेली आहे. शासनाने जे आता जाहीर केलं म्हशीला तीन रुपये आणि गाईला तीन रुपये, त्याप्रमाणे आम्ही आमच्या पूर्वीचाच आमचा तीन रुपये तीस पैसे दर जादा होता शासनापेक्षा. आम्ही शासनाप्रमाणे दर केला तर तो म्हशीच्या दुधाला तीस पैसे जादा होतो, परंतु गाईच्या दुधाला आमचा दोन रुपये कमी होता. तो आम्ही एकवीस सहापासून तो दोन रुपये दरवाढ जाहीर केलेली आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही फरक गाईला एक रुपये पाच पैसे आणि म्हशीला दोन रुपये पाच पैसे असा फरक देतो आहे जादा. एक रुपये वीस पैसे कमिशन देतो आहे. बावन्न पैसे आमचं खर्च, इतर खर्च, सेवा सुविधा ह्याच्यावर खर्च होतो आहे. म्हणजे जवळजवळ हा चार रुपये खर्च आमचा जादा शासनाच्या दरापेक्षा आता, आणि म्हशीला दोन रुपये पाच पैसे एवढा शासनापेक्षा आमचा जास्त आहे. आणि हे दर दोन रुपये वाढ केल्यानंतर आमचं गाईचं दूध जवळजवळ वीस कोटी लिटर वर्षाला आहे. आणि तो जर तोटा ब दोन दोन रुपयानं आता गेला तर चाळीस कोटी तोटा जाणार आमचा. आणि तो भ भरून काढण्यासाठी भविष्यात आम्हाला दूधवाढ करावी लागणार आहे. त्यासाठी आमची वरिष्ठ स्तरावर सर्व महाराष्ट्रातल्या संघाबरोबर इतर दूध संस्थेबरोबर चर्चा चालू आहे. आणि ती चर्चा झाल्यानंतर हा तोटा काय कुठल्याही महाराष्ट्रातल्या संघाला सोसणार नाही. आणि त्यासाठी आम्ही विक्रीच्या दुधातसुद्धा आपण भविष्यात वाढ करण्याची शक्यता आहे. खर्च किती येतात सगळ्यांचे काय काय बघून, बाजारातलं भाव बघून, कुणी एकट्यानं वाढवून चालत नाही. एकट्यानं वाढलं तर त्याच्या विक्री परिणाम होतो आहे. म्हणून सर्वांनी चर्चा करून आम्ही पुढील धोरण पंधरा वीस तारखेच्या दरम्यान आम्ही ठरवणार आहोत. विक्री काही परिणाम होणार नाही आमचे, ते सगळं बाजारभाव बघूनच आम्ही करणार. स्पर्धक आपल्याला होऊ शकत नाही. त्यांचं म्हशीचं दूध नाहीच, त्यांचं सगळं गाईचंच दूध आहे, त्यामुळं ते काही स्पर्धक होऊ शकत नाही. ते काय आरोप काय आरोप काय करून काढवले काय रोज चालू असते, त्याला काय दा दखल न घेतलेली बरी. तर ते आता संघ स्थापन झाल्यावर प्रत्येकजण येते ते म्हणतोयच, आरोप करायचं काय त्यांचं कामच आहे विरोधी पार्टी. त्यांना काही सांगत नाही, ते आम्ही दखलच घेत नाही त्यांच्या आरोपाला. आम्ही आमच्या पद्धतीनं आमचा ताळेबंद बघून आम्ही संघ आम्ही कामकाज करणार आहोत. कोण काय म्हणतंय जेव्हा आम्ही आमचं अवलंबून नाही. ग्राहक काय ग्राहक आमचं काय आमचं नेहमीच आमच्याबरोबर आहे. दर वाढवलं तरी आहेच आणि कमी केलं तर आमच्यावर ग्राहक आणि उत्पादक हा गोकुळबरोबर कायम परिस्थिती आहे त्यांची आमच्यावर राहण्याची, त्यामुळे काही परिणाम होणार नाही.